नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठीचा एक विशेष पदार्थ. आषाढी एकादशी येते, त्यानिमित्तानं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करते. तुम्ही बघू शकता, आवाज तुम्हाला येत असेल, किती क्रंची झालेत बघा तुम्ही. म्हणजे एवढा छान पदार्थ बनेल याचा विश्वासच बसत नाही मला. हे बघा, अगदी सॉफ्ट, आतमध्ये एकदम व्यवस्थित शिजलं आणि हे दह्याबरोबर तुम्ही चटणीबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. तर याच्यात आपण साहित्य आणि त्याला लाग रेसिपी त्याच्यात आपण पाहूया. आषाढी निमित्त आपण आज वरी आणि साबुदाण्यापासून बनणारे वडे आपण बनतोय. नेहमी नेहमी खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यासाठी आपल्याला बनवायचं आहे. म्हणून बघा, इथे मी एक कप साबुदाणा घेतला आहे, त्याच्यासाठी अर्धी वाटी वरीचा तांदूळ घ्यायचा आहे आपल्याला. दोन मोठे इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत मी. एक चमचा सैंधव मीठ आहे, जिरं आहे इथे एक चमचा, साखर एक चमचा घेतलेला आहे, लिंबू आपल्याला थोडा आंबटपणासाठी घालायचा आहे, आलं एक इंच आहे, मिरची एक तीन चार घेतलेली आहेत आपण. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला, साबुदाणा आणि वरी आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्याचं आपल्याला पीठ बनवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला हे जे आलं लसूण जिरं आहे, सॉरी लसूण नाही, आलं मि मिरची आणि जिरे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवात करूया. पॅन आपण तापायला ठेवला आहे, चांगला तापलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये साबुदाणा आणि वरी तांदूळ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हलकं भाजायचं, त्याचे अगदी फुलेपर्यंत आपल्याला ते भाजायचं नाही, पीठ व्यवस्थित चांगलं होईल इथपर्यंत आपल्याला ते भाजायचं आहे. पाहू शकता तुम्ही, चांगला फुलला आहे. आता आपल्याला ह्याला गॅस बंद करूया. छान ह्याला थंड करून घ्यायचं आणि मग ह्याचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे आपण, त्याच्यामध्ये आता आपण हे जे भाजलेले वरी आणि साबुदाणा घेतला आहे. आता आपल्याला अगदी चांगलं बारीक पीठ करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आपण पीठ बनवून झालं आहे आपलं. आता आपल्याला मिरची, आलं आणि जिरे वाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. जर असं हे तोडून टाका. जिरं बघा, एक मोठा चमचा जिरं टाकलेलं आहे, एक इंच आलं आणि घेतलेलं सेंधव मीठ. सगळं आपल्याला बारीक वाटून घेऊया, त्याचा ठेचा बनवून घेऊया. पॅन घेतला आहे आपण, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर आपण जे वाटण बनवलं आहे मिरची, जिरं आणि आल्याचं, ते आपण त्यामध्ये टाकायचं आहे. साधारण मिरची तुमच्याकडे किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही हे घ्या. छान परतून घ्यायचं.
मीठसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, लक्षात ठेवायचं आपण. ठेचा बघा भाजलाय आपला, जास्त पण त्याला करपवत बसायचं नाही, हलकं भाजायचं. जसं आपण खिचडी बिचडीसाठी मिरची भाजतो तेवढ्याच ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, पीठ आपलं किती आहे ते मोजून घ्यायचं आणि त्या दुप्पट आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ह्याचं पीठ एक कप झालंय, त्याच्यामुळे मी दोन कप पाणी घेते. वाटणाचं जे आपलं भांडं असेल ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, स्वच्छ धुवून निघतं ते सुद्धा, वेस्ट जात नाही काही. ह्याला छान उकळी येऊ द्यायची आपण. पाणी बघा आपलं छान उकळलंय. आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी उकळल्यानंतर जसं आपण उपीट करतो किंवा रवा वगैरे टाकतो तसंच या पद्धतीने ह्याच्यामध्ये हे हळूहळू हळू पीठ टाकायचं. गॅस मंद ठेवायचा आधी, हा. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, नाहीतर ते शिजणार नाही. फुलायला पाहिजे हे आपलं सगळं मिक्सचर. हे बघा हे छान मिक्स झालं की ह्याला एक पाच मिनटं, पाच ते सहा मिनिट सात मिनटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे आपल्याला, जसे आपण उकड काढतो तसं. इथे बघा लिंबू आपल्याला टाकायचं राहिलं आहे, साधारण एक अर्धा लिंबू काय पावसुद्धा चालेल एवढा आपण लिंबू पिळायचं. त्याच्यामध्ये एक चमचा आपण साखर, हे पाण्यात घातलं तरी चालतं. छान परत मिक्स करून घ्या लिंबू आणि साखर घातल्यानंतर. साखर चांगली मेल्ट झाली पाहिजे, त्याला छान वाफवून घेऊया. पाच ते सात मिनटं झाले, आपण पाहूया. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, चांगलं वाफलंय, ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. अगदी स्मॅश करून बटाटा घेतलाय, तुम्ही बघू शकता, किसून घेतलाय मी. शक्यतो आपल्याला कसं होत नाही व्यवस्थित, मग ते अख्खा अख्खा बटाटा राहतो. हे चांगलं मिक्स करायचं, गॅस बंद करूया. सगळ्यात महत्त्वाचं, गॅस बंद करून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मिक्सचर आहे ते आपण एका ताटामध्ये असं काढून घेतोय.
चमच्याने आधी मिक्स करून घ्या, गरम आहे. पूर्ण पिठासारखा गोळा करायचा आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. सगळा बटाटा आणि मिक्स झाला आहे. आपल्याला हे गोळ्यासारखं बनवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं काय करा, हातावर तेल घ्या. चिकट आपल्याला थोडंसं वाटतंय बघा, बटाटा कधी कधी चिकट असतो. काय करायचं, तेल घ्यायचं सरळ हातावर आणि छान असं मळून घ्यायचं, अगदी पिठाच्या गोळ्यासारखे. हे बघा, छान हे दहा पंधरा मिनटं हे मुरू द्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, आणि मग ह्याचे गोळे करून आपल्याला वडे तळायचे. इथे आपण हा गोळा बनवून ठेवला होता ते मुरण्यासाठी. आता आपण काय करायचं आहे, हे जे वडे बनवून घ्यायचे. काय करायचं, तेला जरा हातावर तेल घ्यायचं. असं बनतायत का बघा, माझं जरा बटाटा यावेळेला चिकट निघाला आहे, त्याच्यामुळं कदाचित हे असं झालं आहे. तुम्ही काय करा, सरळ असे घ्या, थोडंसं ताप थापा असं आणि असं वडा बनवा. हे बघा या पद्धतीने असं अशा आधी आपण सगळे बनवून घेऊया. थोडे वडे हे बनवून घेतलेत आपण, आता हे फ्राय करून घेऊया. तेल आपलं तापलं आहे, आता आपण आपले वडे ह्याच्यामध्ये सोडून देऊया. जरा मोठा करायचा गॅस, मग तेलामध्ये सोडायचं. थोडे सेट झाले की आपल्याला ह्याला परतून घ्यायचं. आता आपण दोन मिनटं झाल्यानंतर हे थोडं परतून घ्यायचे आपण. थोडे अजून लाल होऊ द्यायचे. खरं तर बटाटा वगैरे सगळं आपण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त ह्याला भाजत बसण्याची गरज आहे, ते लगेच होतात. थोडा गॅस मीडियम साईजवर ठेवायचा आता, चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपण तळायचे. आपले वडे छान लालसर रंगावर भाजलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. दिसतायत ना अगदी मेदू वड्यासारखे छान. आता आपण बाकीचे सुद्धा तळून घेऊया. इथे बघा आपली दुसरी बॅच सुद्धा रेडी आहे, काढून घेऊया आपण.
आपली दुसरी बॅच बघा रेडी आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. इथे आपण बघा प्लेट घेते. सगळ्यात आधी आपण ह्यासोबत लागणारं दही घेतो आपण. ह्या वड्याबरोबर तुम्ही चटणीही बनवू शकता उपवासाची, किंवा दहीची चटणी बनवू शकता, किंवा नुसतं दही घेतलंसुद्धा तरीसुद्धा चालेल. आता आपण हे वडे ठेवूया. वरी आणि साबुदाण्यापासून एवढा चांगला पदार्थ बनू शकतो, एक खिचडी सोडून किंवा असं. म्हणजे मी हे जेव्हा पहिल्यांदा बनवलं तेव्हा मला विश्वासच बसत नव्हता की हे एवढं चांगलं लागू शकतं, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.